नाट्यमंडळ नवरगाव निर्मित दोन घरांचं गाव हे आज प्रियदर्शनी सभागृह चंद्रपूर येथे आयोजित करण्यात आलेलं होतं. अतिशय सुंदर असा हा प्रयोग झाला. तसं चंद्रपूरमध्ये गावातील म्हणजे झाडीपट्टीतील नाटकं जेव्हा जेव्हा होतात तेव्हा प्रियदर्शनी सभागृहामध्ये फारसा प्रतिसाद चांगला मिळताना दिसत नाही. मात्र आजच्या नाटकाने तो रेकॉर्ड पुसून काढलेला आहे. जे प्रेक्षक सभागृहामध्ये आलेले होते त्यापैकी एकही प्रेक्षक सभागृहातून उठून गेलेला नाही. हीच खऱ्या अर्थानं या नाटकाच्या यशस्वीतेची पावती आहे. अतिशय सुंदर, प्रेक्षकांना जखडून ठेवणारं हे नाटक, अगदी काळजाला भिडणारं असं नाटक आहे. कथानकही खूप उत्तम होतं, लेखनसुद्धा अत्यंत सुंदर होतं आणि ज्वलंत समस्या समोर साकार करण्यात आलेली आहे. त्याबद्दल लेखक, दिग्दर्शक आणि नेपथ्यकार Sadanand Borkar यांचं मनपूर्वक अभिनंदन, त्यांच्या संपूर्ण टीमचं अभिनंदन. अशाच प्रकारची नाटकं या ठिकाणी सादर करावी अशा प्रकारची अपेक्षा. एक प्रबोधनात्मक हा प्रयोग असं त्याला म्हणता येईल. मी श्रीहरी शेंडे, आजीवन सदस्य, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद, असं सर्व प्रेक्षकांना आणि कलाकारांना आवर्जून आवाहन करीत आहे. धन्यवाद.